नमस्कार, VishitaMejwaniमध्ये स्वागत आहे. आज मी तुमच्यासोबत आंब्यापासून एक नवीन पदार्थ शेअर करणार आहेत. अगदी करायला सोपा आहे, तसेच घरात अवेलेबल साहित्यात तुम्ही हा पदार्थ बनवू शकता. आज आपण आंब्यापासून लापशी बनवणार आहोत. बऱ्याचदा आपण गुळाची लापशीही खाल्लेलीच आहे, तसेच आपण आंब्याचा शिराही खाल्लेला आहे आणि आंब्याची बर्फी आपण खात असतो. पण तुम्ही आंब्याची लापशी ही कधी पाहिली आहेत का हो? तर नसेल पाहिली तर ही रेसिपी नक्की बघा, तुम्हालाही खूप आवडेल. बघा किती छान अशी आपली लापशी ही तयार झालेली आहे. दाण्यानं दाणा मोकळा झालेला आहे. अगदी रसरशीत अशी लापशी आपली तयार झालेली आहे. अगदी घरात अवेलेबल साहित्यात तुम्ही ही लापशी बनवू शकता. त्याआधी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनही क्लिक करा, जेणेकरून नवनवीन रेसिपीज तुम्हाला बघायला मिळतील. चला तर मग आपण रेसिपी करायला घेऊ. यासाठी आपल्याला लापशी रवा घ्यायचा आहे. एक वाटी या ठिकाणी मी लापशी रवा घेतलेला आहे. आपण लापशी रवा शिजायला थोडा टाइम लागत असतो, त्यामुळे आपण कुकरमध्ये करत आहोत. कुकरमध्ये 2 ते 3 चमचे साजूक तूप घालून घेतला आहे आणि यामध्ये आपल्याला लापशी रवा हा भाजून घ्यायचा आहे. लापशी रवा हा तुम्हाला डीमार्टमध्ये अगदी सहजपणे मिळाला जातो, तसेच तुम्हाला किराणा शॉपमध्ये हा रवा अवेलेबल होत असतो. आपल्याला लापशी रवा हा अगदी खरपूस असा भाजून घ्यायचा आहे. रंग बदलेल इतपत आपल्याला रवा हा भाजायचा आहे. बघा आपला लापशी रवा हा भाजला गेला आहे. आता आपण यामध्ये गरम पाणी घालणार आहोत. या ठिकाणी आपल्याला 1 वाटी रवा आहे, तर त्यासाठी आपल्याला 4.5 ते 5 वाट्या पाणी घालून घ्यायचं आहे. पाणी हे आपल्याला गरम करूनच घालायचं आहे आणि चिमूटभर मीठ घालायचं आहे. लापशी रवा शिजायला हा टाइम जास्त लागत असतो, त्यामुळे आपण पाणी या ठिकाणी जास्त वापरलेला आहे. त्यानंतर कुकरला आपल्याला 5 ते 6 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. त्यानंतर या ठिकाणी मी केसर आंब्याचा रस घेतलेला आहे. या ठिकाणी मी रस करताना कुठलंही पाणी वापरलेला नाही, आंब्याचा पल्प काढून घेतलेला आहे. त्यानंतर 1 वाटी गूळ घेतलेला आहे. ज्या वाटीने आपण रवा घेतला आहे त्याच वाटीने आपल्याला गूळ घ्यायचा आहे. बघा 5 ते 6 शिट्टीमध्ये मस्त असा आपला रवा शिजला गेला आहे. अगदी मोकळा असा रवा आपला झालेला आहे आणि अगदी मऊसर असा शिजला गेलेला आहे. अशा पद्धतीने आपल्याला रवा हा शिजवून घ्यायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी आपण 1 वाटी गूळ घालणार आहोत. गोड तुम्हाला जास्त आवडत नसेल तर गूळ तुम्ही थोडा कमी घातला तरीही चालेल. त्यानंतर या ठिकाणी 1 वाटी आंब्याचा पल्प घालून घेतलेला आहे. केसर आंबा वापरलेला आहे, त्यामुळे आपल्या लापशीला रंगही खूप सुरेख येतो.
व्यवस्थित असं आपण गूळ मेल्ट होईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचा आहे. गूळ जसजसा मेल्ट होतो तसतसा आपल्या लापशी रव्याला पाणी सुटत असतं आणि बघा किती ओलसर असा आपला लापशी ही झालेली आहे. आता पूर्णपणे गूळ हा व्यवस्थित आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. त्यासाठी 5 ते 7 मिनिटं आपल्याला कंटिन्युअसली हलवत राहायचं आहे. आता आपल्याला थोडं पातळ वाटत आहे, पण नंतर हे आपोआप सुकल्या जातं. बघा घट्टसर अशी लापशी आपली तयार झालेली आहे. आपण यामध्ये आंबा वापरलेला आहे, त्यामुळे आपल्या लापशीला एक वेगळाच फ्लेवर येतो आणि लापशी ही खायलाही खूप छान लागते आणि आंब्याचा फ्लेवर येत असल्याने अजूनच ती टेस्टी लागते. बघूनच खावीशी वाटते अशा पद्धतीने लापशी ही तयार होत असते. बऱ्याचदा आपण गोड पदार्थ हे बनवत असतो, पण हा अगदी नवीन पदार्थ आहे. कधी नव्हे तुम्ही पाहुणे आले तर हा पदार्थ नक्कीच ट्राय करा. बघा सगळ्या जणांना आवडेल आणि तुमची तारीफही नक्कीच करतील आणि घरातले लहान मुलंही तुमच्याकडून परत परत हा पदार्थ करून मागतील. तर आंब्याचा सीझन संपायच्या आत तुम्हीही लापशी नक्की करून बघा, तुम्हालाही खूप आवडेल. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा आणि तुम्हाला माझ्या रेसिपीज बघायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनही क्लिक करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओज अपलोड होतील तर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्हाला नवनवीन रेसिपीज बघायला मिळतील. तसेच तुमच्या फ्रेंड सर्कलमध्येही शेअर करा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.